कोल्हापूर हे एक कलापूर म्हणून ओळखलं जातं आणि ही कलापूरची ओळख कोल्हापुरातील ऐतिहासिक वारसा असलेल्या संगीत सूर्य केशवराव भोसले या नाट्यगृहामुळे अधोरेखित होते. आठ ऑगस्टच्या रात्री आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या या केशवराव भोसले नाट्यगृहाची जी काही पूर्वीची जी काही परिस्थिती होती तीच सगळी परिस्थिती कोल्हापुरातील गणपतीमध्ये जे घरगुती देखावे आहेत त्या देखाव्यांमध्ये बघायला मिळते. अशाच एका देखाव्याच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कोल्हापुरातील तांबेकर यांच्या घरी आहोत आणि तांबेकर बंधूंनी हा सगळा देखावा केलेला आहे. कला पंढरी हा देखावा त्यांनी आपल्या घरगुती सा गणपतीच्या सजावटीमध्ये साकारलेला आहे. आपण त्या दोघा बंधूंशीच बातचीत करूयात. नेमकं कशा पद्धतीने कला पंढरीचं सजावटीचा संकल्पना आली होती, काय सांगा?
म्हणजे ज्या दिवशी ते घडलं त्या दिवशी थोडंसं मनाला लागलं होतं की आपण यासाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण का प्रशासन वाटत नाहीये, आता एक महिना झालाय तरी झोपून आहे. त्यामुळे त्यावेळीच वाटलं होतं की जरा आपण या चळवळीत भाग घेतला पाहिजे. आणि एक दोन तीन दिवसानंतर असं वाटलं की को- ganeshotsav येतोय आणि आपण त्या थ्रू विषय मांडू शकतो हा. आणि त्यानंतर मग डिसाईड केलं की आपण जे जुनं स्वरूप होतं केशवरावचं ते आपण लोकांसमोर आणूया, किंवा आता नवीन पिढी असेल त्यांना एकेकांना केशवराव कसं होतं ते पण माहीत नसेल, त्यांच्यापर्यंतही पोहोचेल आणि त्या त्याचबरोबर कला कलाकारांनाही मानवंदना देता येईल कोल्हापूरच्या, त्यानुसार ते की साकारलं आम्ही.
नेमकं काय काय यामध्ये दाखवलंय तुम्ही?
आणि अ, इथं आम्ही पहिला रंगभूमी दाखवली आहे अ, इथं, आणि इथं कलाकार आहेत सगळे. आणि इथं ते आठ तारखेला जे घडलं होतं त्याची कात्रणं, आणि ह्या साईडला आपण सगळे पॅलेस थिएटरवर म्हणजेच केशवराव भो- भोसलेमध्ये झालेले नाटक आहेत त्याची सगळी कात्रणं इथं लावल्यात. आणि हा आमच्या दादांनी केलेला छोटासा प्रयत्न, म्हणजे त्यांनी एक अ, केशवराचं अ, छोटं मिनी के एक केलंय आणि एवढं सगळं आम्ही इथं केलंय.
साधारण किती दिवस लागले होते हे सगळं करण्यासाठी काय?
एक म्हणजे ते झाल्यानंतर एक दोन तीन दिवसानंतर, म्हणजे महिनाच धरून चला तुम्ही तरी.
ओके. आणि हा कधीपर्यंत हा नागरिकांसाठी बघण्यासाठी असणार आहे देखावा?
सतरा तारखेपर्यंत ओपन.
नक्कीच तुम्ही कोल्हापूरकर बघू शकता की कोल्हापूर वासियांची जी कलाकारांची जी काही इच्छा आहे की जे आपलं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह जसं होतं तसं आपल्या सगळ्यांना मिळालं पाहिजे असं कोल्हापुरातील प्रत्येक नागरिकाची इच्छा आहे. आपण अशाच पद्धतीने कोल्हापुरातील अजून एका ठिकाणी करण्यात आलेल्या केशवराव भोसलेच्या देखाव्यासंदर्भात बोलणार आहोत. चला तर त्या ठिकाणी जाऊयात. तर मित्रांनो, कोल्हापुरातील मंगळवार पेठेत आपण सध्या आलेलो आहोत आणि या घरामध्ये सध्या राऊत बंधूंनी देखील कोल्हापूरची जी काही वारसा जपणारी जी स्थानं होती त्यापैकीच एक असलेलं खासबाग मैदान यांची प्रतिकृती साकारली आहे आणि त्याचमध्ये पैलवान स्वरूपामध्ये गणपती बाप्पा हे कुस्ती खेळतानाचं हे दृश्य या ठिकाणी दाखवण्यात आले. पंच म्हणून उंदीर मामा देखील या ठिकाणी उभे असलेले दर्शवण्यात आलं आहे. आपण बघू शकतो की पूर्ण त्यांनी रूम मध्येच ही गणपतीची सजावट केलेली आहे आणि त्याचबरोबर केशवराव भोसले नाट्यगृह पहिल्यासारखे होणार का असा संदेह प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित केलेल्याचा आपण पाहू शकतोय. आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. ही संकल्पना नेमकी कशी सुचली, काय सांगू शकाल?
सर्वजण कसं आहे की लहानपणी आम्ही कुस्ती बघायला जात होतो, तर आता भरपूर वर्ष झाली तिथे कुस्ती होत नाही किंवा काय नाही. आणि आपण जे बघितली खासबाग कुस्ती मैदानचं जे आपण दुरावस्था बघतोय, तिथं गवत वाढलेलं आहे, ते हे दर्शवण्यासाठी आपण मूर्ती पण त्या पद्धतीची बनवून घेतलेली होती. आणि त्यानंतरच जे आम्ही मूर्ती ठरवल्यानंतरच कुस्ती मैदान आपलं जे खासबागचं जळ जळण्याचं प्रकरण झालं ते पण त्यानंतरच झालं. मग आपण आता आम्हाला ती संकल्पना दाखवायची होती की यानंतर आपण कधी कुस्ती बघणार त्या मैदानावरती. शाहू महाराजांनी एवढं फॉरेनवरून जाऊन त्या पद्धतीनं तिची रचना करून बनवलं होतं, त्यांच्या खास बागेमध्ये ते आपण कुस्ती मैदान बनवलं होतं. एवढं मोठं मैदान आपल्या कोल्हापुरात एकच आहे आणि त्या मैदानावर भरपूर प्रकारचे मल्ल पण घडलेले आहेत. आणि त्यांचं जे त्या पद्धतीचे कुस्ती आता हे भरपूर वर्ष झालेले नाहीत आणि ते कुठेतरी बघायला मिळावी, आपल्यापासून लहान जी मुलं आहेत त्यांना पण आपल्या त्या मैदानावर कुस्ती बघायला मिळावी, ही एक संकल्पना दाखवायची होती म्हणून आपण हे बनवलेलं आहे.
नक्कीच खूप सुंदर अशी संकल्पना इथं राबवलेली आहे आणि सुंदर असं सजावट देखील केलं आहे. काय किती दिवस यामध्ये मेहनत घ्यावी लागली आणि कशा पद्धतीने काय काय केलंय तुम्ही?
तर एक पंधरा वीस दिवस आपण या याच्यासाठी संकल्पनासाठी आपण तयार करण्यासाठी दिल्यात आणि तयार करताना पण भरपूर कालावधी लागला त्यात.
तर बघू शकता मित्रांनो, या सजावटीच्या माध्यमातून कोल्हापुरातील या राऊत बंधूंनी संदेश म्हणजे प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केलाय की आपलं जे केशवराव भोसले नाट्यगृह आहे हे पुन्हा आपला पूर्वीप्रमाणेच आपल्याला मूळ रूपात आपल्याला मिळणार का? अशाच पद्धतीचं कोल्हापूरकरांनी जे काही त्यांच्या मत आहे त्यांचं केशवराव भोसले नाट्यगृहाबाबतचं ते सगळं कोल्हापुरातील गणेशोत्सवाच्या तांत्रिक असू देत किंवा जे गणेशोत्सवाचे देखावे आहेत यांच्या माध्यमातून व्यक्त करताना आपल्याला बघायला मिळतात. तर कोल्हापुरातील यादवनगर मेन रोडवर असणाऱ्या ए इंडिया ग्रुप अर्थात पंचरत्न इंडिया ग्रुप या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकताय की केशवराव भोसलेंच्या जे प्रतिकृती असणारे गणेश मूर्ती देखील आपण या ठिकाणी बघू शकतोय आणि एक होता रंगमंच अशा प्रकारचा हा देखावा या ठिकाणी गणेश मूर्तीच्या माध्यमातून या मंडळाने साकारलेला आहे. अशाच पद्धतीने कोल्हापूरकरांनी जी केशवराव भोसले या नाट्यगृहाप्रती असणारी आपली भावना आहे या गणेशोत्सवाच्या वेळी प्रत्येक ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळते. त्याच माध्यमातून प्रत्येक कोल्हापूरकराची केशवराव भोसले नाट्यगृह पुन्हा होते तसे उभे राहावे हीच इच्छा, हीच भावना व्यक्त होताना पाहायला मिळते. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.